हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत दही आणि धपाटे. त्यासाठी लागणारं साहित्य: गव्हाचे पीठ, बेसन पीठ, दही, कोथिंबीर, हळद, लाल मिरची पावडर, मीठ, जिरे, ओवा आणि लसूण पेस्ट. आता हे सगळं आपल्याला एका ताटामध्ये मिक्स करायचं आहे. गव्हाचं पीठ, बेसन पीठ, त्यानंतर टाकूयात आपण दही आणि कोथिंबीर. हे याच्यात छान आपल्याला घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. लसूण पेस्ट टाकायची. हे सगळं जे साहित्य आहे ते कणिक मळतानाच तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. ओवा, जिरे, हळद टाकायची थोडी आणि लाल मिरची पावडर. तुम्हाला कितपत तिखट लागतं त्यानुसार तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता आणि चवीनुसार मीठ. ह्या अगोदर सगळं साहित्य आपल्याला एकत्र करायचं आहे पाणी टाकण्याच्या अगोदर. आणि नंतर याची जेवढं तुम्हाला घट्ट कणिक मळता येईल तेवढी तुम्ही घट्ट कणिक मळून घ्यायची. त्याचं असं छान छोटे छोटे गोळे करून पोळ्या लाटून घ्यायच्या. जेवढी पतली पोळी लाटता येईल तेल लावून ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या. जेवढी पतली पोळी लाटसाल तेवढं तुम्हाला भाजायला छान भाजल्या जातील आणि पतली असल्यामुळं टेस्ट पण छान लागेल. नंतर त्याच्यात आपल्याला असे छोटे छोटे छिद्र करून घ्यायचे, जे करून आपल्याला तेल सोडायला सोपं जाईल आणि तेल त्यामध्ये टाकलं तर सगळ्या धपाट्यांना ते तेल लागेल. मीडियम टू लो फ्लेमवर हे आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि हे बघा, असं तेल त्याच्यामध्ये टाकायचं जेणेकरून सगळ्या धपाट्यांना एकसारखं तेल लागलं जाईल. तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा इथं वापरू शकता. एकदम छान होतात आणि अगदी सोपी रेसिपी आहे. असे छान भाजून घ्यायचे, लालसर कलर येतो, छान दिसतात आणि खायला पण एकदम छान लागतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.